श्री स्वामी समर्थ. गणेश चतुर्थीनंतर स्वागत होते तिसऱ्या दिवशी ते आपल्या लाडक्या गौराईचं. तर चला आपण पाहूयात गौराईची कथा. आटपाट नगर होते. तेथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. पुढे एके दिवशी काय झालं? भाद्रपद महिना आला. घरोघरी लोकांनी गौरी आणल्या. रस्त्या रस्त्यात बायका दृष्टीस पडू लागल्या. घंटा वाजू लागला. हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिले. मुले घरी आली. आईला सांगितलं, आई, आपल्या घरी गौर आण. आई म्हणाली, बाळांनो, गौर आणून काय करू? तिची पूजापत्री केली पाहिजे. घावण घाटल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे. आणि आपल्या घरात तर काही नाही. तुम्ही बापाजवळ जा. बाजारातले सामाईन आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे गौर आणीन. मुलं तेथून उठली. बापाकडे आली. बाबा, बाबा, बाजारात जा, घावण घाटल्याचं सामाईन आणा, म्हणजे आई गौर आणील. बापाने घरात चौकशी केली. मुलांचा नाद ऐकला. मनात फार दुःखी झाला. सोन्यासारखी मुलं आहेत, पण त्यांचा हट्ट पुरविता येत नाही. गरिबीपुढे उपाय नाही. मागायला जावं तर मिळत नाही. त्यापेक्षा मरण बरं. म्हणून उठला. देवाचा धावा केला. तळ्याच्या पाळी गेला. जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली. तिने त्याची चाहूल ऐकली. कोण म्हणून विचारलं. ब्राह्मण हकीकत सांगितली. म्हातारीनं त्याचं समाधान केलं. बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं. बायकोने दिवा लावला. चौकशी केली. पाहुण्याबाई कोण आणल्या म्हणून विचारलं. नवऱ्याने आजी म्हणून सांगितलं. बायको घरात गेली आणि आंबिलाकरता कण्या पाहू लागली. तो मडकं आपलं कण्यांनी भरलेलं दृष्टीस पडलं. तिला मोठं नवल वाटलं. ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला मोठा आनंद झाला. पुढे पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी पोटभर खाल्ली. सगळे जण आनंदाने झोपले. सकाळ झाली तशी म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली. मुला, मुला, मला न्हाऊ घालायला सांग म्हणून म्हणाली. धावण घाटणं देवाला कर. नाही काही म्हणू नको. रडगाणं काही गाऊ नको. ब्राह्मण तसाच उठला. घरात गेला. बायकोला हाक मारली. अगं अगं, ऐकलंस का? आजीला न्हाऊ घाल असं असं सांगितलं. आपण उठून भिक्षेला गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली. सपाटून गूळ मिळाले. मग सगळं सामान आणलं. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोने सर्व स्वयंपाक केला. मुलंबाळंसुद्धा पोटभर जेवली. म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली. उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितले. ब्राह्मण म्हणाला, आजी, आजी, दूध कुठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको. आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटे पूर. तितक्यांना दावे बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशीचे नावे घेऊन हाका मार, म्हणजे त्या येतील.
तुझा गोठा भरल, त्यांचं दूध काढ. ब्राह्मणाने तसं केलं. गाई-म्हशींना हाका मारल्या. त्या धावत आल्या. ब्राह्मणाचा गोठा गाई-म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणाने त्याचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला मुला, आता पोचती कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी, तुमच्या कृपेने मला आता सगळं प्राप्त झालं. आता तुम्हाला पोचती कसे करू? तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसे होईल. म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नको. माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठ गौर म्हणतात ती मीच. मला आज पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेले असंच वाढावं असा काही उपाय सांग. गौरीने सांगितलं, तुला येताना वाळू देईल. ती साऱ्या घरभर टाक, हंड्यावर टाक, मडक्यांवर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केलंस म्हणजे कधीही कमी होणार नाही. ब्राह्मणाने बरं म्हटलं. तिची पूजा केली. गौर आपली प्रसन्न झाली. तिने आपलं व्रत सांगितलं. भाद्रपदाच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं. दोन खडे घरी आणावे. ऊन पाण्यानं धुवावे. ज्येष्ठ गौरी व कनिष्ठ गौर म्हणून त्यांची स्थापना करावी. त्यांची पूजा करावी. दुसरे दिवशी घावनगोड, तिसऱ्या दिवशी खीरपोळी नैवेद्य दाखवावा. सवासणीच्या ओटी भरावी. जेवू घालावं. संध्याकाळी हळदीकुंकू वाहून गोळवण करावी म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, सतत संपत्ती मिळेल. ही 60 उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवाच्या वारी, गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी. सुफळ संपूर्ण.